थकीत मानधन मिळण्याकरिता तालुक्यातील आशा गटप्रवर्तकांचे आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांना निवेदन. थकीत मानधन मिळण्याकरिता तालुक्यातील आशा गटप्रवर्तकांनी दिनांक 19 जून रोजी महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांना निवेदन दिले. आशा गटप्रवर्तकांचे जानेवारी ते मे 2025 दरम्यानचे 5 महिन्यांचे मानधन अजूनपर्यंत मिळालेले नाही. त्यामुळे आशा व गटप्रवर्तक यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. शासनाच्या वतीने तात्काळ थकीत मानधनाचा विषय मार्गी लावावा व आशा गटप्रवर्तकांना दिलासा द्यावा, अशा मागणीचे निवेदन महिलांनी मंत्री अशोक उईके यांना दिले. यावेळी निवेदन देताना वंदना कुटे, सविता बळवंत पाझारे, संगीता सदाशिव अमोलकर, संजीवनी पिंपळकर, ममता क्षीरसागर, माधुरी खामनकर, अंजू बारसकर, अलका भडे, मंदा अंबोरे, वर्षा खर्जे, वेणू पाडशे, प्रभा उईके, बेबी तुमराम, सुमित्रा कुडमते, चंदा शिवरकर, चंदा करलुके, उषा शहाडे, प्रतिभा नाकले, पूजा मोरले यासह असंख्य आशा गटप्रवर्तक उपस्थित होत्या.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.